कहता तुझे बस शुक्रिया, क्या दे सकता हूँ, क्या ला सकता हूँ, कहता तुझे बस शुक्रिया। तुझ में ही मेरी सुबह, तुझ में ही हर शाम, तुझसे ही करता शुरू हर कोई काम। तुझ में ही मेरी सुबह, तुझ में ही हर शाम, तुझसे ही करता शुरू हर कोई काम.
सबसे प्रभावशाली मिशनरी प्रेम से कार्य करते हैं. सबसे प्रभावशाली मिशनरी प्रेम से कार्य करते हैं, उनमें से एक है मिस एस्तेर एडवर्ड पॅटन. माझी मुले सत्यात चालतात हे ऐकून मला जितका आनंद होतो तितका दुसरा कशानेही होत नाही, हे बायबलमधील एस्तेर पॅटन यांचे आवडते वचन. एस्तेर पॅटन कोल्हापुरात आल्यानंतर इथल्या परिस्थिती परिस्थितीनुसार बदलून त्यांनी केलेले शैक्षणिक कार्य आणि मुलींच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये असणारे प्रेम, आस्था, त्याचबरोबर आपल्या शाळेची विद्यार्थिनी, भारताची पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी यांच्या जीवन प्रवासातील एक प्रसंग आपल्यासमोर सादर करतील एस्तेर पॅटन हायस्कूल व प्राथमिकचे माननीय मुख्याध्यापक व शिक्षक वृंद. सन अठराशे अठ्ठ्याहत्तरचा काळ. ज्ञान, शिक्षण हा शब्द एका विशिष्ट वर्गापुरताच मर्यादित होता. स्त्री शिक्षण ही संकल्पनाच अस्तित्वात नव्हती. इतर जाती जमातींना शिक्षण घेण्यास बंदी होती आणि अशा काळात एक अवलिया गोपाळराव विनायक जोशी आपल्या पत्नीला उच्च शिक्षित करण्याचे स्वप्न पाहत होता.
आनंदीबाई, मला नाही वाटत की इथं अलिबागला राहून तुमच्या शिक्षणाची सोय होईल.
मग आपण काय करायचं?
मला असं वाटतं की आपण कोल्हापूरला जावं. तिथं राजघराण्यातल्या स्त्रियांची शिक्षणाची सोय आहे आणि तुमच्यासाठी तिथं शिक्षणाची काही सोय होते का आपण प्रयत्न करून पाहू.
ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसे आपण करू.
मग आजच मी बदलीचा अर्ज देतो आणि उद्या सकाळी लवकरात लवकर आपण शाळेमध्ये जाऊ.
ठीक. ओके, ठीक आहे.
कोल्हापूरला.
ठीक आहे, आपण त्याप्रमाणे.
चला.
गोपाळराव व आनंदीबाई हे कोल्हापुरास येतात.
Good morning. मी गोपाळराव विनायकराव जोशी.
What can I do for you?
ही माझी पत्नी आनंदीबाई. हिला शिक्षणाची आवड आहे आणि आपल्या शाळेत प्रवेश मिळावा अशी नम्र विनंती आहे.
Interesting. Here, people don't want to educate their own daughters. Here, people don't want to educate their own daughters, and you are you want to educate your wife. It is be it's a really a good thing. Anandi, would you like to learn?
Yes ma'am.
आता मला सांग, तुला आतापर्यंत काय काय शिकवलेले येतं?
मला ना मॅडम, मराठी, मोडी भाषा, बोली भाषा या तिन्ही भाषा लिहिता वाचता येतात. याचबरोबर अंकगणित दशांशापर्यंत येतं. याचबरोबर इंग्रजी विषयाचं तिसरी इयत्तेचं पुस्तकाचं मी मराठीमध्ये भाषांतर केलं आहे.
It's it's a really very good thing and I will definitely admit her in our school. Thank you.
Thank you ma'am. हो.
कोल्हापुरात राहिल्यानंतर गोपाळरावांचे मिशनरी लोकांच्या बरोबर संबंध आल्याने त्यांना अमेरिकेची बरीच माहिती मिळाली व याच ठिकाणी त्यांना आनंदीबाईंना पुढील शिक्षणासाठी अमेरिकेला पाठवण्याची प्रेरणा मिळाली. या प्रस या संदर्भात रेव्हरेंड गोहीन यांनी पुढाकार घेतला. त्यांनी रेव्हरेंड वायडर यांना पत्र पाठवले. त्यामध्ये ते म्हणतात,
महाराज वायल्डर गोल्ड रॉय वायल्डर साहेब, आपणास प्रभू येशूच्या नावात सादर प्रणाम. इथे कोल्हापुरात गोपाळराव विनायक जोशी नावाचे एक गृहस्थ पोस्ट ऑफिसात कामास आहेत. त्यांच्या पत्नी आनंदीबाई जोशी ह्या हुशार आणि बुद्धीने चाणाक्ष आहेत. त्यांची जर शिक्षणाची सोय झाली तर निश्चितच मोठं काहीतरी कर, कर, करतील अशी मला खात्री आहे. वायल्डर साहेब, आपलं कोल्हापूरविषयीचं प्रेम मी काय सांगावं. आपण जर शब्द टाकला, आपण जर थोडी मदत केली तर निश्चितच या जोशी कुटुंबातून एक मिशनरी निर्माण होईल असं मला मनोमन वाटतं. महाराज, मूर्तीपूजेपासून थोडंसं परावृत्त झालेलं हे कुटुंब निश्चितच प्रभू येशूच्या विश्वासात येऊन भारतामध्ये मोठं काम त्यांच्याकडून होईल असं मला वाटतं. कृपया त्यांच्यासाठी काहीतरी करा.
आणि या सर्व मिशनऱ्यांच्या प्रयत्नामुळे भारताला पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी मिळाले.
डिसेंबर अठराशे ऐंशी मिशनरी पदासाठी आवश्यक असे शिक्षण पूर्ण करून वयाच्या अवघ्या तेविसाव्या वर्षी मिस एस्तेर पॅटन ह्या मिशनरी कार्यासाठी कोल्हापुरात दाखल झाल्या. इथे आल्यावर महाराष्ट्रीयन संस्कृतीशी परिचय करून घेत अत्यंत कमी वेळेत त्यांनी मराठी भाषा आत्मसात केली आणि मिशनरी सेवेला वाहून घेतले. प्रारंभीच्या काळात श्रीमती फेरिस यांच्या मार्गदर्शनाखाली पन्हाळा येथील मुलींच्या शाळेत त्यांनी काम केले.
एस्तेर, इतके समजावून देखील शाळेत मुलींची संख्या खूप कमी आहे.
Yes madam, and I think इथली पालकांची परिस्थिती बघता आपणाला खूप वेगळं काहीतरी करण्याची आवश्यकता आहे.
म्हणजे नेमकं काय म्हणायचं आहे तुला?
मॅम, इथले पालक खूप गरीब आहेत. आई वडील दोघांनाही कामावर जावं लागतं आणि त्यामुळे मुली घरात राहतात, जबाबदारी घेतात. मग त्या शाळेमध्ये कशा येतील?
म्हणजे यावर तू काहीतरी विचार केला आहेस का?
येस मॅम, I think आपण जर त्यांना फायनान्शियल हेल्प केली तर.
नो नो, याचे खूप वेगळे परिणाम होतील.
बट मॅडम, आपणा काढावेच लागणार. मग आपण असं केलं तर जर जी मुलगी शाळेमध्ये येते तिला आपण दररोज एक पै देऊ, म्हणजे गैरहजेरीचे, अबसेंटीचे प्रमाण देखील खूप कमी होईल आणि पालकांना देखील थोडीशी फायनान्शियल हेल्प होईल.
येस, तू म्हणतेस त्यात तथ्य आहे. हा प्रयत्न आपण करू शकतो.
Yes, we can do it madam.
Okay.
Thank you.
आणि लवकरच ही पन्हाळ्याची शाळा पै देणारी शाळा म्हणून नावारूपास आली.
या ठिकाणी देखील मिस एस्थर पॅटन यांनी आपल्या कार्याचा ठसा अल्पावधीतच उमटवला होता. त्यावेळी कोल्हापुरात मिसेस अमंडा गोहिन यांनी मुलींच्यासाठी अनाथाश्रम सुरू केलेला होता. या अनाथाश्रमाचे व्यवस्थापन गोहिन मॅडमकडून पॅटन मॅडम यांच्याकडे आले. तत्पूर्वी त्यांनी कोल्हापुरातील रविवार पेठेतील शाळेची जबाबदारी समर्थपणे पार पाडलेली होती. त्यांच्या या कार्याची दखल मिशनने घेतली आणि ही नवीन जबाबदारी त्यांच्यावर सोपवली. क्लारा क्लारा म्हणजे कोण? तर क्लारा सायलर ही पॅटन मॅडमना सहकारी म्हणून शेवटपर्यंत मदतनीस झाली.
Clara,
Yes ma'am.
आपल्या दुष्काळ खूप आहे. आपल्या अनाम अनाथाश्रमातल्या मुलींची संख्या खूप वाढत आहे. आपणाला काहीतरी वेगळा विचार करण्याची आवश्यकता आहे.
Yes ma'am, आपण त्या दृष्टीने मिशनशी बोलून प्रयत्न केला पाहिजे. मी तुमच्या मदतीला सदैव तयार आहे.
Thank you. Clara, आपण ह्या मुलींना फक्त प्रायमरी एज्युकेशन देतो, बट फक्त तिथपर्यंतच न थांबता आपण त्यांना मिडल एज्युकेशन दिलं पाहिजे. आणि इतकंच नव्हे तर त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी आपण drawing, sewing, home science, music, other activities असं पण शिक्षण दिलं पाहिजे.
येस, तुमचं अगदी बरोबर आहे.
तू आपल्या मिशनशी बोलण्यासाठी एक मीटिंग अरेंज कर. आपण लवकरच ठरवू.
येस.
गावकरी आपल्या गावातील मुलींना शिक्षण मिळावे यासाठी अनाथाश्रमामध्ये घालण्यासाठी कोल्हापूरला घेऊन जात आहेत.
कोण आहे का बाई? मास्तरीणबाई, कोण आहे का इथे?
अच्छा, यावेळी आपल्याकडे कोण आलं असेल?
Wait one minute, I will see.
कोण हवंय आपणाला? काय पाहिजे?
नमस्ते. नमस्ते बाई साहेब, आम्ही लई लांबून आलोय बघा इथं.
नमस्ते.
अ, तुमचं लई नाव ऐकलं या. आमच्या पोरी बाळींना घेऊन इथवर आलो या. इथं पोरींना ठेवून त्यांचा सांभाळ करत्यात असं ऐकलंय, म्हणून आमच्या पोरींना घेऊन वनवन करत आलो या बघा. तुम्हीच काही ती करा आता.
ओके, ठीक आहे.
मॅडम, या बाई आलेत बघा या मुलांना घेऊन, यांची काय ते सोय लावा. या काय म्हणतात ते बघा.
बाई, फार लांब आलोया.
माहित
ह्यांना तुमच्या पदरात टाकतोया. बघा आता तुम्ही यांचंच पुढं काय करताय ते.
तुम्ही काही काळजी करू नका. या मुली या ठिकाणी सेफ आहेत. आम्ही त्यांची काळजी घेऊ. राहणार ना बाळांनो इथं? आवडेल ना? हां, ठीक आहे.
पण बाई आता काय करायचं हो? तुमचं नाव ऐकलं आणि होतं तसं उठून आलो या बघा. पोरींना अंगावरच्या कपड्यानिशी आणलंय, त्यांच्याजवळ एखादं धडू तर देखील नाही की हो.
काही हरकत नाही, काही हरकत नाही. आम्ही त्यांची जरूर व्यवस्था करू.
लय उपकार झाले बघा.
क्लारा, ह्यांच्या दुपारच्या जेवणाची सोय होती का बघा जरा.
ठीक आहे, चला माझ्या बरोबर.
हं? चला, तुम्ही या इकडे माझ्या बरोबर. बाळांनो, तुम्ही या इकडे, तुम्ही या इकडे या.
अठराशे शहाण्णव पासून असणारा प्लेग आणि सन एकोणीसशेला पडलेला भीषण दुष्काळ या काळात अनाथाश्रममधल्या मुलींची संख्या वाढतच होती. एस्तेर पॅटन मॅडम या मुलींची काळजी मायेच्या ममतेने घेत होत्या. मुलींचे कपडे ते स्वतः वेळात वेळ काढून शिवायच्या. प्रत्येक गोष्टीकडे, मुलींच्या स्वच्छतेकडे, आरोग्याकडे, शिक्षणाकडे त्या बारकाईने लक्ष देत. इतकेच नव्हे तर आपल्या अमेरिकेतील मैत्रिणी, नातलग यांच्या संपर्कात राहून त्या नियमितपणे वसतिगृह व शाळा यांच्यासाठी म-, मदत प्राप्त करीत असत. अठराशे ब्याण्णवमध्ये एस्तेर पॅटन मॅडम यांनी शाळेची सूत्रे हातामध्ये घेतली होती आणि त्यानंतर या शाळेच्या प्रगतीचा आलेख हा उंचावतच होता. विद्यार्थिनींच्या संख्येबरोबरच शैक्षणिक गुणवत्तेचा दर्जाही वाढतच होता.
क्लारा,
Yes ma'am.
आपल्या अनाथाश्रमातल्या मुलींची संख्या वाढते, शाळेतली संख्या वाढते. त्यामुळं मला असं वाटतं की आपण आपल्या शाळेची नवीन इमारत बांधण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत.
येस, तुमचं अगदी बरोबर आहे. आपण त्यासाठी आतापासूनच प्रयत्न केले म्हणजे आपल्या शाळेची नवीन इमारत लवकरात लवकर पूर्ण होईल.
Then Clara, तू लवकरात लवकर मिशनशी बोलून एक मीटिंग फिक्स कर, अरेंज कर. त्या ठिकाणी आपण आपल्या शाळेचं प्रपोजल मिशन समोर ठेवूया आणि त्या दृष्टीने आपण प्रयत्न करूया. ठीक आहे?
Yes, I can do that.
Esther Paton यांच्या पुढाकाराने व मिशनच्या सहकार्याने आजची भव्य अशी एस्तेर पॅटन हायस्कूलची इमारत बांधण्यात आली. दोन ऑक्टोबर एकोणीसशे तीन रोजी पॉलिटिकल एजंट फेरिस यांच्या पत्नीच्या हस्ते या वास्तूचे उद्घाटन करण्यात आले. त्यावेळी बरेचसे प्रशासकीय अधिकारी व कोल्हापूरचे दिवाण सबनीस हजर होते.
या नव्या शाळेच्या उद्घाटन प्रसंगी आम्हाला खूप आनंद होत आहे. स्त्री शिक्षणाचं हे उल्लेखनीय कार्य अतिशय जोमानं आणि उत्साहानं आपण करत आहात. त्यासाठी लागेल ती मदत संस्थानामार्फत आपणास पुरवली जाईल आणि आपल्या ज्या काही इच्छा आहेत, जे काही नियोजन आहे, त्यासाठी सुद्धा संस्थानामार्फत पूर्ण ते सहकार्य केलं जाईल.
अशा रीतीने शाळेच्या इमारतीच्या उद्घाटनाचा समारंभ मोठ्या उत्साहाने दिमाखात पार पडला. एस्तेर पॅटन मॅडम एक उत्तम शिक्षिका, उत्तम व्यवस्थापिका, एक सेविका, आपण हाती घेतलेल्या कार्याविषयी पूर्णपणे समर्पित अशी थोर विभूती होती. कोल्हापूर ही त्यांची कर्मभूमी होती. सन एकोणीसशे एकवीसला मुलींच्या शाळे शाळेतील पहिली मॅट्रिकची बॅच बाहेर पडली. त्यावेळी किंडर गार्टन हे हायस्कूलपर्यंत शिक्षण देणारी ही एकमेव शाळा होती. सर्वसामान्य ते सरदार राजघराण्यातील मुली या शाळेत एकत्र शिक्षण घेत होत होत्या. त्यांचे श्रेय निश्चितच एस्तेर पॅटन मॅडम यांना जाते. अशा या थोर शिक्षणप्रिय विदुषी दिनांक एकोणतीस नोव्हेंबर एकोणीसशे चौदा रोजी कोल्हापूरमध्येच ख्रिस्तात विलीन झाल्या. त्यांचा दफनविधी वाइल्डर मेमोरियल चर्चच्या मागे असणाऱ्या जुन्या दफनभूमीत करण्यात आला आहे. त्यांच्या या कार्याच्या स्मृतिप्रित्यर्थ या मुलींचे शाळेचे नाव Esther Paton girls high school Kolhapur हे नाव देण्यात आले. परंतु सन एकोणीसशे चौदापर्यंत या शाळेचे नाव सेव्हरन्स मेमोरियल हायस्कूल असे होते. त्यांच्या विनम्र स्मृतीस आमची भावपूर्ण आदरांजली. धन्यवाद.